ओबीसी समाजाचा मोर्चा कधीही निघाला नाही, एवढा मोठा मोर्चा या ठिकाणी आज निघालेला आहे. आणि या मोर्चामध्ये स्वतः ओबीसीचे नेते माननीय प्राध्यापक श्री लक्ष्मण हाके सर, मंगेश ससाने साहेब, नवनाथ आबा वाघमारे, अनेक नेते या ठिकाणी सहभागी झालेले आहेत.
हॅलो हॅलो, ए महिला महिला ज्या बोर्ड घेऊन होत्या, महिला ज्या बोर्ड घेऊन होत्या त्या पहिल्या पुढे आणा. आणि मीडियावाल्यांना विनंती,
मान्यवर, जो ओबीसी समाज की बात करेगा वो ही देश पे राज करेगा, हे ज्यांनी या भारतातील राज्यकर्त्यांना
आणि मीडियावाल्यांना विनंती आहे की आता बाईट घेऊ नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापाशी हे सगळे जाणार आहेत, तिथं तुम्हाला बाईट दिली जाईल. महिला ए महिलांना महिलांना पुढे आणा, महिलांना बॅनरवाले.
माननीय प्राध्यापक श्री लक्ष्मण हाके सर यांच्या हातामध्ये माननीय मान्यवर कांशीरामजी यांची प्रतिमा आहे. आणि ज्या कांशीरामजींनी या महाराष्ट्राला, या देशाला सांगितलं की जो ओबीसी समाज की बात करेगा, जो ओबीसी हित की बात करेगा, वो ही देश पे राज करेगा.
रिक्षावाले चला पटापटा, रिक्षावाले रिक्षावाले चला आता, रिक्षावाले चला तुम्ही आता, आता गर्दी व्हायला लागली मागं, चला.
आणि हाच संदेश या ठिकाणी माननीय श्री लक्ष्मण हाके सर पुन्हा एकदा आपल्या सर्वांना देत आहेत. त्यांच्या एका हातामध्ये मान्यवर कांशीरामजी यांची प्रतिमा आहे आणि कांशीरामजी यांची प्रतिमा ते या ठिकाणी उंचावून मान्यवर कांशीरामजी यांच्या विचारांना अभिवादन करत आहेत.
या ठिकाणी
मोठा हार बाबासाहेबांना अर्पण करायचा आहे.
सर्व समाज बांधवांना विनंती, आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या.
मोठा हार ते द्या, जरा या या हाराची पिशवी पुढे द्या. एका एका हातात विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा, संत तुकोबारायांची प्रतिमा आणि दुसऱ्या हातामध्ये मान्यवर कांशीरामजी यांची प्रतिमा घेऊन या ठिकाणी माननीय प्राध्यापक श्री लक्ष्मण हाके सर आपल्या सर्व ओबीसी बांधवांना, बहुजन समाजाला संदेश देत आहेत.
रिक्षा थांबा, रिक्षावाले हळूहळू चालू द्या, लय पळवतो नका.
प्रसारमाध्यमांशी बोलताना देखील त्यांच्या हातामध्ये मान्यवर कांशीरामजी यांची प्रतिमा आहे आणि कांशीरामजी साहेबांनी आपल्याला सांगितलं होतं की जो ओबीसी हित की बात करेगा वो ही देश पे राज करेगा.
थांबव जरा, थांबव जरा, थांबव रिक्षावाले, रिक्षावाले थांबा, थांबवा जरा, नाही या मागं
आणि बांधवांनो, त्याची प्रचिती या मोर्चामध्ये येते. तो संदर्भ घेऊन या ठिकाणी माननीय प्राध्यापक लक्ष्मण हाके सर प्रसार माध्यमांशी बोल.
मीडिया मीडिया मीडियांना कव्हर होत नाही.
छत्रपती शिवाजी महाराज, युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा देखील या ठिकाणी या मोर्चामध्ये झळकते. पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर, भगवान बाबा, क्रांतीवीर नरवीर उमाजी नाईक, वस्ताद लहुजी वस्ताद साळवे, जरा आवाज का वाढला. या सर्व महामानवांच्या प्रतिमा.
हॅलो, हा, या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राहून महाराष्ट्राला संस्कृती आणि संस्काराचं दर्शन जे घडतंय, सर्व चळवळीचं बहुजन समाज एकत्र झाल्यानंतर काय होतं याचा एक ट्रेलर महाराष्ट्राला आता दिसलेला आहे. आणि जर आमचा हक्क मिळाल्यामध्ये जर प्रवेश झाला तर याचा पिक्चर मुंबईकरांना दिसल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे ट्रेलर फक्त पहा, पिक्चर काय असेल. आणि आदरणीय लक्ष्मणजी हाके सर, आदरणीय ॲडव्होकेट मंगेशजी ससाणे साहेब आणि आदरणीय नवनाथ आबा सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा मोठा मोर्चा पुन्हा बारामतीकरांना
क्रांतिपिता महात्मा ज्योतिराव फुले यांची प्रतिमा या ठिकाणी प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांच्या हातामध्ये आहे. क्रांतिपिता महात्मा ज्योतिराव फुले यांनी गुलामगिरी हे पुस्तक लिहिलं आणि त्यातून आपल्या सर्वांना सांगितलं की तुम्ही गुलामगिरीच्या विरोधात दंड ठोकता, बंड करून उठा. आदरणीय मंगेश भाऊ ससाणे सर, मंगेश भाऊ ससाणे यांच्या हातामध्ये हा निळा झेंडा आहे. ओबीसी समाजाचा बुलंद आवाज, ओबीसीचे महाराष्ट्राचे नेते माननीय ॲडव्होकेट श्री मंगेश भाऊ ससाणे साहेब आणि प्राध्यापक श्री लक्ष्मण हाके सर खांद्याला खांदा लावून या ठिकाणी लढतायत. संपूर्ण महाराष्ट्रात आपली भूमिका समजावून सांगतायत, देशभरामध्ये आपली भूमिका समजावून सांगतायत. महाराष्ट्रातील लाखोंच्या नव्हे करोडोंच्या संख्येने असलेला ओबीसी समाज आज ते जे काय सांगतायत त्याचं आचरण करतायत. या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात येणार आहे.
या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला या ठिकाणी पुष्पहार अर्पण करत होण्यासाठी आदरणीय लक्ष्मणजी हाके सर, आदरणीय ॲडव्होकेट ससाणे साहेब आणि आदरणीय नवनाथ वाघमारे हेच मान्य फक्त आतमध्ये जातील. बाकी समाज बांधवांना विनंती, आपण कुणी आतमध्ये प्रवेश करायचा नाही, तर आतमध्ये पुन्हा गर्दी गर्दी होणार आहे. त्यामुळे फक्त आपले तीन मान्यवर जे आहेत या ठिकाणी आदरणीय हाके सर, आदरणीय ससाणे साहेब, आदरणीय नवनाथ आबा यांना विनंती, त्यांनी आतमध्ये जाऊन फक्त पुष्पार्पण करायचं आहे. त्याचबरोबर बाकीच्या समाज बांधवांना विनंती आहे, कुणी प्रवेश करू नका. समाज बांधवांना विनंती आहे, गर्दी आतमध्ये होईल, कुणी प्रवेश करू नका, आतमध्ये कुणी जाऊ नका, सहकार्य करायचं, आतमध्ये कुणी प्रवेश करायचं नाही. समाज बांधवांना विनंती आहे, आतमध्ये गर्दी न करता फक्त मान्यवर आतमध्ये जाऊन आदरणीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावर पुष्पहार अर्पण करतील आणि आपला मोर्चा पुन्हा पुढे मार्गस्थ होणार आहे. त्यामुळे आतमध्ये कुणी गर्दी करायची नाही.
आतमध्ये आदरणीय बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेपर्यंत अनेक जण चप्पल घालून गेलेले आहेत. ज्यांनी ज्यांनी आतमध्ये चप्पल घालून गेले त्यांना विनंती आहे, बाजूला चप्पल काढून आतमध्ये प्रवेश करायचा आहे. सर्वांना विनंती आहे. समोर असलेला महामानवाच्या ज्यांनी हातामध्ये प्रतिमा घेतली थोडं खाली करायचं. इथं इथं उभे असल्याचे महामानव इथून मीडियावाले कव्हर करतायत. मीडिया उभं राहणारे आपले समाज बांधव त्यांच्या हातामध्ये प्रतिमा आहे. दादा उभे राहिलेले इथं उभे राहिले तिघे चौघ जण. ओ दादा, कंपाऊंडच्या भिंतीवर खाली तर मीडिया कव्हर करते, खाली या, विनंती आहे आपणास, विनंती आहे खाली या.
हॅलो,
या ठिकाणी खाली या, विनंती आहे.
अरे
इथून मीडियावाले कव्हर करतायत.
हॅलो, हा जरा, हा बस एवढं राहू दे. अरे हम गरीब मजदूर इस देश की शान जीने को बेजार है. अरे हम गरीब मजदूर इस देश की शान जीने को बेजार है, मगर दिल्ली के उस लाल किले के हम ही तो हकदार है. म्हणून बांधवांनो, ओबीसी समाज बांधव या ठिकाणी आपल्या हक्क आणि अधिकारांच्या या लढाईमध्ये आज लाखोंच्या संख्येनं उतरलेला आहे. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताच्या राज्यघटनेमध्ये ओबीसीच्या हितासाठी स्वतंत्र कलम लिहिलं, आपली ताकद वापरली, आपली बुद्धी वापरली आणि ओबीसींना आरक्षण दिलं. म्हणून विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उपकारातून उतराई होण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातो आणि त्यासाठीच विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर नतमस्तक होण्यासाठी, त्यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी सर्व मोर्चेकरी जे आहेत ते थांबलेले आहेत.
सर्वांनी सर्व समाज बांधवांना विनंती आहे, इथं घोषणा होतील आणि त्या घोषणांचा आवाज सर्वांनी द्यायचा आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एकच पर्व. मोठ्याने आवाज, मोठ्याने एकच पर्व. या ठिकाणी बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन झालेलं आहे. सर्व मान्यवरांना विनंती आहे, आपण पुन्हा मोर्चा सुरुवात करायची. सर्व समाज बांधवांना विनंती, आपण आता गेटच्या बाहेर यायचंय आणि पुन्हा आपण या मोर्चामध्ये मार्गस्थ व्हायचं. या ठिकाणी आल्यानंतर हाके सरांना समोर असलेल्या गाडीमध्ये फक्त हाके सर असतील, बाकी समाज बांधव बाजूला चालतील. त्यामुळे आता गाडीमध्ये जास्त कोणी प्रवेश करायचं नाही, फक्त हाके सर असतील, आदरणीय ॲडव्होकेट मंगेश ससाणे असतील. त्यामुळे सर्व समाज बांधवांनी सहकार्य करायचं. आता इथपर्यंत आपण खूप छान सहकार्य केलेलं आहे, इथपर्यंत खूप शिस्तबद्ध मोर्चा आपण या माध्यमातून आपण सर्व महाराष्ट्राला दर्शन दिलेलं आहे. त्यामुळे इथून पुढे सुद्धा आपल्या प्रांत कार्यालयापर्यंत आपल्या तिथे जायचं, तिथपर्यंत सर्वांनी एकदम शिस्तबद्ध पद्धतीने असंच एकजुटीचं दर्शन सर्व ओबीसी बांधवांना दाखवायचं अशी मी सर्वांना विनंती करतो. यानंतर हाके साहेब, आदरणीय ससाणे साहेब गाडीमध्ये बसले, बाकी सर्व समाज बांधव गाडीसोबत चालतील. आणि सर्वांना विनंती आहे, दोन लेन आहेत, डाव्या बाजूला आपण चालतो त्या उजव्या बाजूला एक दुसरी लेन चालू आहे, तिथं कुणीच लोक करायची नाही. चला सर्वजण चला, लाईनशी सुरू करा चालायला, समाज बांधव सुरू करा चला.
या ठिकाणी आपली जी उघडी जीप आहे त्या जीपमध्ये आपल्या ओबीसी समाजाचे सर्व नेते मंडळी सन्माननीय लक्ष्मणजी हाके, मंगेशजी ससाने, पांडुरंगजी मेरगत या सर्वांनी जीपमध्ये उघड्या जीपमध्ये उभं राहायचे. मृणाल ढोबळे पाटील असतील, सर्व ओबीसी समाज या सर्व नेते मंडळींनी या मोर्चामध्ये सहभागी व्हायचंय. एकच पर्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मधी मधी जे आहे मधी सर्व बरोबर मीडिया आणि पाठीमागे चाललेली मान्यवरांची गाडी आहे, त्या गाडीच्या मध्ये झेंडे कोणी वरती करायचे नाही, थोडा कडेला घ्या बाजूला, काही हरकत नाही, पण मध्ये जर झेंडा घेतला तर झेंडा मध्ये दिसतोय. आपल्या विनंती, आपण सर्व शिस्तबद्ध आणि महामानवांच्या विचाराने चालणारे सर्व आपण ओबीसी बांधव आहात, त्यामुळं आपण सर्वांनी मध्ये फक्त कोणी झेंडा आणू नका, साईडने झेंडावरून चला, कारण मीडियामध्ये हे सर्व लाईव्ह चालू आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र हे आपल्या ओबीसी समाजाच्या एकजुटीचं दर्शन घेत आहे. त्यामुळे सुसंस्कृत आणि शिस्तबद्ध असणारा हा ओबीसी समाज कसा आहे हा महाराष्ट्राला दिसतोय. हा महाराष्ट्रात दिसणारा समाज जो आहे हा मीडियावाल्यांना संपूर्ण महाराष्ट्राला दाखवू द्या आणि या मीडियावाल्यांना आपण सर्वांनी सहकार्य करायचं अशी मी सर्वांना विनंती करतो. झेंड्यामध्ये असणारे जे आहेत, अजूनही काही झेंड्यामध्ये येतात तर झेंड्यावाल्यांना विनंती आहे, थोडं बाजूने घ्यायचंय. मध्ये जो झेंडा आहे तो झेंडा बाजूला घ्या. रिक्षावाले सावकाश, जागा द्यायची आहे डाव्या बाजूने चालणाऱ्या. एका बाजूने रुग्णवाहिका चालेल, समाज बांधव विनंती आहे, रुग्णवाहिकेला जागा द्यायची पटकन. रुग्णवाहिका त्या साईडने चाललेली आहे, तिला जागा पटकन करून द्या. झेंडेवाले मध्ये जे झेंडा आहे झेंडावाल्यांना विनंती आहे बाजूला झेंडा घ्यायचा आहे. मध्ये दोन झेंडे जे हात करतायत, मध्ये जे हात करतायत ते झेंडे बाजूला घ्या, फक्त हात करा, झेंडे नका करू, झेंडे बाजूला घ्या. मीडियाला कव्हर होत नाही पाठीमागची गाडी. रिक्षावाले जर सावकाश घ्या. पाठीमागची जी गाडी आहे आदरणीय हाके साहेब आणि सर्व मान्यवरांची गाडी जरा पुढे येऊ द्यात. हाके साहेब आणि जास्त जी गाडी आहे ती गाडी जरा पुढे आली तर बरं होईल, म्हणजे मीडियावाल्यांना आणखीन कव्हर करता येईल. एक एक पर्व, एक एक पर्व, ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा. रिक्षावाले जरा गाडी सावकाश घ्या. रिक्षावाले आपणास विनंती आहे, हळूहळू घ्या आणि असं जाऊ द्या हळूहळू, काय अडचण नाही. हे थांबवा जरा दोन मिनिटं गाडी. चला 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 रिक्षावाले, चला हळूहळू हळूहळू गाडी घ्या, फक्त लय जोरात पळू नका. ते पाठीमागची गाडी कव्हर होत नाही. आजच्या या बारामतीतील असल्या विराट मोर्चाचं दर्शन महाराष्ट्राला दिसतंय. त्यामुळं प्रशासनाला आणि शासनाला यातून नक्कीच समजेल हा फक्त ट्रेलर आहे बारामतीमधून. जर आमच्या हक्क न्यायावरती जर कोणी गदा आणत असेल तर याचा पिक्चर पूर्णपणे महाराष्ट्र पाहिल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे ट्रेलर जो आहे एवढा खतरनाक असेल आहे तर पिक्चर किती खतरनाक असेल याच्यावरून सर्वांना प्रचिती येते. त्यामुळे सर्व समाज बांधवांना आपल्या मनानं, धनानं आणि सर्व तनानं या ठिकाणी उपस्थित राहिले. सर्व समाज बांधवांचं मनापासून स्वागत करतो, ऋण व्यक्त करतो. या ठिकाणी आपला सर्व ओबीसी समाज जो आहे तो सर्व महामानवांना मानणारा आहे. महामानवांनी आपल्याला शिस्तीचं पालन करायला शिकवलेलं आहे, महामानवांनी आपले संस्कार शिकवलेला आहे आणि त्या संस्काराचं आपण सर्वजण एकत्रपणे दर्शन या ठिकाणी करत आहोत. त्यामुळे सर्व शिस्तबद्ध पद्धतीने आतापर्यंत हा जो मोर्चा मोर्चा इथपर्यंत आलेला आहे त्याच्यापेक्षा जास्त शिस्तीने आपण मोर्चाचा समारोप काही वेळात या ठिकाणी पुढे करणार आहोत क्रांतिकारकापाशी. त्यामुळे सर्व समाज बांधवांना विनंती आहे,
या ठिकाणी आपण पाहू शकतो की बारामतीमध्ये ओबीसी समाजाच्या वतीनं मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि या मोर्चामध्ये प्राध्यापक लक्ष्मण हाके, ॲडव्होकेट मंगेश ससाने, नवनाथ आबा वाघमारे यांच्या नेतृत्वात ही रॅली सुरू झालेली आहे.
अतिशय शिस्त पद्धतीने आपला महामानवांच्या विचाराने चालणारा हा ओबीसी समाज आपला हा मोर्चा पुढे पुढे मार्गस्थ करत आहेत आणि याला मार्गदर्शन करणे आपल्या सर्व समाज बांधवाचे प्रमुख सर्व नेते, सर्व संघटनाचे सर्व पदाधिकारी आपापल्या पद्धतीने सर्वांना सहकार्य करत, एकमेकांना मार्गदर्शन करत पुढे चालत आहेत.
आवाज येतोय का? कोणीतरी कमेंटमध्ये सांगा जरा.
खरोखरच एक आदर्श. झेंडे बाजूला करा, मधले मधले झेंडे बाजूला करा, जरा दिसत नाही. टीव्ही नाईनची फ्रेम आहे, बाकी सर्व मीडियाची फ्रेम पूर्ण आपल्या आंदोलनावरती मोर्चावरती लागलेली आहे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे, मध्ये झेंडे आणू नका. विजय असो ओबीसी सर्व, ओबीसी सर्व मध्ये असणारे झेंडे, मी सर्व मधील झेंडे असताना सर्व मानव समाज बांधवांना विनंती करतो, झेंडे जरा बाजूला करावं, म्हणजे प्रेम पूर्णपणे हाके साहेबांपर्यंत आणि पूर्ण गाडीपर्यंत लागेल.
लाईव्ह सर्व मीडियावरती हा मोर्चा चालू आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे सर्व प्रशासन आणि प्रशासनासोबत सर्व असणारे या सरकारमधील सर्व मंत्री आणि सर्व पदाधिकारी, सर्व कलेक्टर साहेब, सर्व सर्व या मोर्चाचं दर्शन या आपल्या मीडियाच्या माध्यमातून देत आहेत.
स्टोरी डॉट कॉमच्या माध्यमातून आपण पाहू शकतो की बारामतीमध्ये
त्यामुळं हा मोर्चा जो आहे हा मोर्चा खूप शिस्तबद्ध आपण इथपर्यंत आणलेला आहे.
ओबीसी समाजाचा मोर्चा निघालेला आहे.
झेंडा बाजूला घ्यावा, थोडासा पाठीमागे मीडिया कव्हर करते.
महाराष्ट्र शासनानं जो जी आर काढलाय हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा, त्या संदर्भात ओबीसी समाजाच्या वतीने तो जी आर रद्द करण्याची मागणी
हा सर्व मोर्चाचं सर्व चांगल्या प्रकारे दर्शन या ठिकाणी होत आहे. काही क्षणातच आपण या ठिकाणी या ठिकाणी आपण निवेदन देण्यासाठी जाणार आहोत.
करण्यात येत आहे.
त्या ठिकाणी आपण पोहोचतोय. त्यामुळे आतापर्यंत एवढा शिस्तबद्ध असलेला मोर्चा आणि आमचा आदर्श सुसंस्कृत महामानवांना समोर ठेवून, त्यांच्या विचारांना समोर ठेवून एकदम सुसंस्कृत अशी आमचा समाज आहे. समाज सर्वांना महाराष्ट्राला दर्शन दाखवतो की पहाडच्याकडे आंदोलन मोर्चा असावा तर असा, मोर्चा असावा तर असा आणि मोर्चा असावा तर फक्त असाच की जो आदर्शवादी सुसंस्कृत महाराष्ट्राला घडवणाऱ्या महामानवांच्या विचाराने चालणाऱ्या आमच्या ओबीसी समाजाचा आहे. त्यामुळे सर्व तमाम ओबीसी समाज बांधवांना मनापासून धन्यवाद देतो आणि मध्ये मध्ये जे झेंडे आहेत त्यांना पुन्हा विनंती करतो, थोडी झेंडे बाजूला घ्यावे.
आजचा हा ओबीसी समाज बांधवांचा महाएल्गार मोर्चा, या मोर्चामध्ये आपण सर्वजण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून आलेल्या सर्व ओबीसी बांधवांनी या ठिकाणी ओबीसीच्या आरक्षणामध्ये जी काय घुसखोरी चालू आहे ती घुसखोरी रोखण्यासाठी खऱ्या अर्थाने या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चामध्ये महाराष्ट्राच्या अनेक भागामधून आलेल्या सर्व ओबीसी समाज बांधवांना विनंती की हा मोर्चा हळूहळू प्रशासकीय इमारतीच्या बाजूने मार्गस्थ होत आहे. सर्व ओबीसी समाज बांधवांनी खरं तर झेंडे झेंडे जरा बाजूला हटवायचे. सर्व चॅनलचे लाईव्ह टेलिकास्ट चालू आहे. या ठिकाणी आलेले सर्व समाज माध्यमांचे प्रतिनिधी, वृत्तपत्र वाहिन्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी आले, त्यांना आपण सर्वांनी सहकार्य करायचे.
बारामतीमध्ये सकल ओबीसी समाजाच्या वतीने महाएल्गार मोर्चा सुरू असून
खऱ्या अर्थानं आपला हा जो ओबीसी महाएल्गार मेळावा आहे हा मेळावा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवण्याचं काम हे खरं तर माध्यमांचे प्रतिनिधी करतायत आणि म्हणून आपल्या सर्व ओबीसी आंदोलकांना विनंती की आपण या सर्व मीडियाच्या प्रतिनिधीला सहकार्य केलं पाहिजे. खरं तर ओबीसी समाजामध्ये बेकायदेशीर जी घुसखोरी चालू आहे या घुसखोरीच्या विरोधामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाजामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती असंतोष निर्माण झालेला आहे. आणि म्हणून सरकारनं जो हैदराबाद गॅजेट या ठिकाणी जे लागू केलेले ते गॅजेट ताबडतोब रद्द करावं, अन्यथा महाराष्ट्रभर हा ओबीसी समाज निश्चितपणे या सरकारला जाग आणल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून महाराष्ट्रामधून अनेक ठिकाणी आता ओबीसी समाजाचे आंदोलन सुरू झालेले आहे. या आंदोलनाचं खरं रणशिंग हे बारामतीच्या बारामती शहरामधून आपण ठोकलेलं आहे आणि हा महाएल्गार ओबीसीचा असा संपूर्ण राज्यभर सुरू राहणार आहे. सरकारनं ताबडतोब या सर्व गोष्टींची दक्षता घेणे गरजेचं आहे आणि जो ओबीसी मधली जी घुसखोरी आहे ती घुसखोरी थांबवण्याचा प्रयत्न निश्चितपणे सरकारच्या माध्यमातून करावा. रिक्षाने हळूहळू घ्यायचं, रिक्षा थोडी वेळ चालू द्या, चालू द्या, फक्त हळूहळू घ्या, हळू घ्या, हळू हॅलो हॅलो, रिक्षा जरा हळू घ्या, रिक्षा थांबवा जरा दोन मिनिटं, दोन मिनिटं रिक्षा. हॅलो, अहो चालले आता ठीक आहे. आपला हा मोर्चा ओबीसी समाज बांधवांचा हा जो मोर्चा आहे तो शिस्तबद्ध पद्धतीने सुरू आहे. सर्वांना विनंती आहे की आपण कृपा करून या मोर्चामध्ये शिस्तीचं दर्शन घडवायचे. पलीकडल्या बाजूने जे ओबीसी बांधव पुढे गेलेले आहेत त्यांनी मोर्चामध्ये सहभागी व्हायचंय. खऱ्या अर्थाने हीच शिस्त आपल्या समाजामध्ये असणे गरजेचं आहे आणि ती शिस्त या ठिकाणी दिसताना दिसून येत नाही. बाजूच्या लाईन मधून जे ओबीसी समाज बांधव चालतायत त्यांना विनंती आहे की आपण मोर्चामध्ये सहभागी व्हायचंय. थोडा त्रास होईल, परंतु आपल्या समाजामध्ये ओबीसी बांधवांच्या आपल्यामध्ये जी घुसखोरी सुरू आहे ती घुसखोरी थांबवण्यासाठी आपल्याला हा त्रास सहन करावा लागणार आहे. त्यामुळे शिस्तबद्ध पद्धतीनं हा मोर्चा खरं तर सुरू आहे. पलीकडल्या लाईन मधून जे ओबीसी बांधव जे आलेले आहेत त्यांनी मोर्चामध्ये सहभागी व्हावं. बाजूबाजूनेच चालवल्यास निश्चितपणे आपल्याला एकात्मतेचं दर्शन दिसणार नाही. आणि म्हणून सर्वांना विनंती की कृपा करून मोर्चामध्ये सहभागी व्हा.
खाली जायचं, खाली जायचं.
नाही, ते हे नीट चालवत नाही बाबा. हा, वर जा ना मग. हा सर, इथंच करणार आहे का वर गाडीवर जाणार आहे?
मध्ये जे झेंडा येतोय गाडीमध्ये, या ठिकाणी मान्यवर ज्या गाडीत येतो त्याच्या मध्ये जे झेंडा येतो त्या भावाला विनंती आहे, झेंडा जरा बाजूला घ्यायचा आहे. संपूर्ण महाराष्ट्राला आठवण करून दाखवणारा हा मोर्चा आज बारामती शहरामध्ये संपूर्ण महाराष्ट्राला एक वेगळं आगळं दर्शन देणारा आणि शिस्तीचं पालन करणारा हा ओबीसी समाज आज बारामतीमध्ये धडकलाय.
हात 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 ओ सर, हात सर, अहो हात खाली घ्या ना सर.
अनेक भागातून आलेले समाज बांधवांचं, अनेक भागातून आलेले सर्व आमच्या माता भगिनींचं मी सर्वांच्या वतीनं मनापासून स्वागत करतो.
गाडी गाडी थांबवा सांगा.
जरा गाडी थांबवतो का थोडी? गाडी थांबव जरा. जाऊ द्या, चला पुढे चला, पुढे चला, रिक्षा चला,
रिक्षा थांबवा म्हणाल, बाकी लोकांना जाऊ द्या, ऑडिओ जातोय.
चालू द्या. या ठिकाणी बारामती शहरामध्ये धडकलेला हा ओबीसी समाजाचा एल्गार मोर्चा मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये एकदम शिस्तबद्ध पद्धतीने आपण इथपर्यंत आलेलो आहोत. थोड्या
लाईव्ह चालू आहे.
गाडी थांबवा, गाडी थांबवा म्हणून, थांबवा थांबवा.
काळामध्ये या ठिकाणी
लाईव्ह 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 सुरू आहे.
थांबा गाडी, ए रिक्षावाले थांब. मीडियावाले मीडियावाल्यांना विनंती आहे, पाठीमागे गाडी उभी करू नका. तुम्हाला नंतर व्यवस्थित सर्व बाईक दिल्या जातील. बाकीची मान्यवर
ए, पुढे घ्या, पुढे घ्या, ए, पुढे घ्या.
या ठिकाणी एक सूचना आलेली आहे. समाज बांधवांना विनंती आहे की पाकिट मारापासून जरा सावध राहा. काही जणांचा तो अनुभव आलेला आहे काही जणांना, त्यामुळे आपल्या आपल्या हातात असतं खिशात असल्या पाकिटावर लक्ष द्या.
असे काही असतात ओबीसी संतुष्ट असतात, होतात.
आणि ॲडव्होकेट मंगेश ससाणे या ठिकाणी उपस्थित होणार आहेत पाच मिनिटांमध्ये. कृपया समाज बांधवांना विनंती आहे की आपण आसनस्थ व्हायचंय. इंदापूर, दौंड, बारामती, इंदापूर, पुरंदर या ठिकाणाहून आलेल्या सर्व समाज बांधवांना विनंती आहे.
हा मग तुम्ही उतरा की मी घेतो सगळं.
पुढचा जो स्पेस आहे, पुढचा स्पेस कृपया महिलांसाठी ठेवा. पुढच्या जागेमध्ये महिलांना बसू द्या. हो या ठिकाणी उभा राहिलेले जे समाज बांधव आहेत, कृपया स्टेजच्या मागे, स्टेजच्या आजूबाजूला कृपया समोर येऊन बसा. पत्रकार बंधूंना जागा द्या. व्यासपीठाच्या डाव्या बाजूला जे समाज बांधव आहेत, कृपया आपण समोर या, कारण आपली उपस्थिती महत्वाची आहे. आलेल्या समाज बांधवांनी लगेच खाली बसून घ्या. ऐका, आपला संदेश संपूर्ण महाराष्ट्राभर नव्हे तर संपूर्ण देशामध्ये जाणार आहे. आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे, म्हणून सर्वांनी या ठिकाणी व्यासपीठाच्या समोरच्या बाजूला येऊनच बसायचं आहे. पोलीस यंत्रणेला विनंती आहे, पण कृपया आपण जो मोठा रिंग रोड आहे, रस्ता आहे, तो या ठिकाणी बसण्यासाठी उपलब्ध करावा.
उतरले ती म्हणूनच म्हणतोय.
समोर समोर जी लोक येत आहेत त्यांनी पाठीमागे जावं प्लीज. इथं डिस्टर्ब करू नका. इथं पत्रकारांना जागा ठेवलेली, बाकी सगळे पाठीमागे जावा. ही जी येतात ना लोक त्यांनी पाठीमागे जावा. सर्वांना विनंती आहे, स्टेजवर कुणी येणार नाही. स्टेजचा प्रोटोकॉल ठरलेला आहे. फक्त प्रत्येक प्रत्येकाने हा सगळे पाठीमागे जावा. स्टेजवर फक्त बोलणाराच माणूस स्टेजवर बोलेल. हा, आणि ही समोरची जागा जी ठेवली ती महिलांसाठी राखीव जागा आहे. प्लीज सगळे थोडं थोडं समजून घ्या सगळ्यांनी. इथं गर्दी होते खूप. स्टेजवर फक्त जो माणूस बोलेल, ज्याचा अनाउन्समेंट होईल तोच माणूस इथं बोलेल. स्टेजवर कोणीही येणार नाही.
सर्व समाज बांधवांना एक जाहीर आव्हान आहे. आपल्या सर्वांच्या साथीनं हा.